चिकन मार्केट समोरची अंगणवाडी स्थलांतरित करा, अन्यथा रास्ता रोको. अंगणवाडीतील पालकांचा प्रशासनाला इशारा.
आता 2 तारखेला अंगणवाडी सुरू होती, तर जर समजा 2 तारखेपर्यंत जर ह्या अंगणवाडीचं चांगल्या याच्यात जर रूपांतर नाही झालं किंवा इथला वास किंवा मुलांचं स्थलांतर जर नाही झालं, तर मग शेवटचा पर्याय काय राहील का जे मुलं, छोटे मुलं, आम्ही सर्व पालक यांना शेवट रस्त्यावरच यावं लागणार.
आपण आहोत पिंपळगावच्या निफाड रोड जवळ असलेल्या अंगणवाडी जवळ. ही अंगणवाडी या परिसरातील मातंग वस्तीतील विद्यार्थी, लहान लहान मुले या ठिकाणी अंगणवाडीत येतात आणि कशा पद्धतीचं या अंगणवाडीचं वातावरण आहे ते बघू शकतो. शेजारी चिकनची दुकान आहे, समोर चिकनची दुकान आहे. अत्यंत दुर्गंधीचा वातावरण या ठिकाणी आहे. मात्र वेळोवेळी या अंगणवाडी सेविका यांच्याकडून सांगितलं जातं की अंगणवाडी बाबत, अंगणवाडीच्या दुरुस्तीबाबत प्रशासन कोणतीही उपाययोजना आजपर्यंत करताना दिसून आले नाही. आज अशी परिस्थिती होती. आज आपण सकाळी जर बघितलं असतं तर अत्यंत दुर्गंधीचा वातावरण या ठिकाणी होतं. मात्र ज्या मोरेताई आहे त्यांनी पुन्हा साफसफाई करून 2 तारखेला जी अंगणवाडी सुरू होती आणि त्या अंगणवाडी सुरू होण्यासाठी चांगल्या पद्धतीने साफसफाई केली. मात्र तरी देखील या ठिकाणी अत्यंत दुर्गंधीचं वातावरण आहे. आपण अक्षरशः जर बघितलं तर खूपच दुर्गंधी वास येतो आहे. हे दुर्गंधीचं वातावरण जर दूर नाही झालं तर आम्ही आमची मुलं अंगणवाडीमध्ये पाठवणार नाही, असा या पालकांचा इशारा प्रशासनाला आहे.
तर मुलांना इथं कसं पाठवायचं किंवा त्यांचं आरोग्य कसं ठीक राहील?
मुलांच्या आरोग्याचा प्रश्न हा गंभीर होत आलाय. आपल्या सारख्या मोठ्या व्यक्तीला या ठिकाणी काही वेळ थांबला तरी त्रास होतो, तर लहान मुलांचं काय अवस्था होईल?
सर्वप्रथम तर मुलांना जे आरोग्याचा प्रश्न आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे. लहान मुलं आहे त्यांचं सर्वात शासनाने एक व्यवस्थित ठिकाणी त्यांचे स्थलांतर करून द्यावं.
मी अंगणवाडी सेविका मातंग वस्ती संगीता साहेबराव मोरे. मी 2019 पासून मी ह्या अंगणवाडीत बसते. मी वारंवार अंगणवाडीसाठी अर्ज दिले की मला स्थलांतर करून द्यावं बा, तर माझ्या याला कोणीच हे नाही केलेलं बा असं. आणि आत्ता तर इतकी दुर्गंधी आहे तर मुलांना पोषण आहार कसा द्यावा ही पण मला अशी पंचायत पडली बा असं.
काय आता काय परिस्थिती?
आणि आता तर एवढा उंदरांचा वास आहे तर अक्षरशः आम्ही सकाळचं तोंड बांधून बसलो इथं. आणि पाणी पण खूप गळतंय वरतून, पत्र्यांमधून पत्रे फुटलेले वरती. शेजारी चिकनचं दुकान आहे, त्याची दुर्गंधी खूप. आणि आम्हाला असं बसायलाच बसताच येऊन नाही राहिलं.
शहरातील निफाड रोडला असलेल्या चिकन मार्केट समोरील अंगणवाडीची दुरुस्ती करा, अन्यथा सदर अंगणवाडी तात्काळ स्थलांतरित करा. तसे नाही झाल्यास मुलांना घेऊन अंगणवाडी समोरच रास्ता रोको करून आंदोलन करू, असा इशारा अंगणवाडीतील विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीने देण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या कित्येक वर्षांपासून मातंग वस्तीसाठी स्वतंत्र अंगणवाडीची मागणी असून अजूनपर्यंत त्या वस्तीसाठी स्वतंत्र अंगणवाडी निर्माण झाली नाही. परिणामी मनाडी नाल्यानजीक असलेल्या समाज मंदिरात अंगणवाडी भरवली जाते. मात्र तेथेही पाठीमागे मनाडी नाली असल्याने मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य आहे. तसेच शेजारी उघड्यावर मांस विक्री करणारे दुकाने असल्याने ती घाण त्या मनाडी नालीत टाकली जाते. परिणामी परिसरात मोठ्या प्रमाणात जीवजंतू तसेच उंदीर घुशींचे प्रमाण वाढले आहे. म्हणूनच प्रशासनाने वेळीच याकडे लक्ष द्यावे, अन्यथा 2 तारखेला अंगणवाडी सुरू होते त्याच दिवशी रास्ता रोको करून आंदोलन करू असा इशारा विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीने देण्यात आला आहे.